हाय हॅलो नमस्ते, मी Swati, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कारलं कसंही करा तरी घरातले खात नाही, कारण कारलं कडू होतं. पण आज आपण अगदी महिनाभर टिकणारी कारल्याची रेसिपी पाहणार आहोत. घरातल्यांना समजणार सुद्धा नाही की आपण कारलं खातोय, कारण कारलं अजिबात सुद्धा कडू लागणार नाही आणि अगदी महिनाभर टिकणारी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा मी कारली घेतलेली आहे. तर आपल्याला कारली ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला काय कोरड्या कपड्यांनी कारली पुसून घ्यायची आहे. तर चला आता आपण कारलं कट करून घेऊया. तर इथे पहा आपले पुढचं आणि मागचं कारल्याचं आपल्याला काढून टाकायचं आहे आणि त्याच्या अशा गोल चकत्या आपल्याला सगळ्या कारल्यांच्या करून घ्यायच्या आहेत. जर कारल्यामध्ये खूप जास्त निबार बिया असतील तर त्या बिया काढून टाका आणि जर कवळ्या असतील तर त्या ठेवल्या तरी चालतील. तर अशाच पद्धतीने ना आपल्याला इथे कारली सगळी कट करून घ्यायची आहे. आज आपण कारल्यापासून मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीच कारल्याची तुम्ही भाजी करत असाल तर एकदा ही रेसिपी नक्कीच करून पहा, अगदी महिनाभर टिकते. तर पहा इथे गोल चकल्यांमध्ये मी सगळी कारली ही कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये ही सगळी कारली काढून घेणार आहोत. तर पहा तुम्ही नेहमीच कारल्याची भाजी करता, पण ह्या पद्धतीने तुम्ही जर कारल्याची रेसिपी केली तर घरातले खरंच आवडीने खातील आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की आपण आहे ना हे कारलं खातोय म्हणून. एका प्लेटमध्ये आपण सगळे कारलं काढल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की इथे पहा मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, तर आपल्याला लिंबू पिळायचा आहे त्यावरती आणि हे हाताने आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटं आपल्याला हे कारलं असंच ठेवायचं आहे. तर इथे मी सगळं कारल्याला मीठ आणि लिंबू अगदी व्यवस्थित चोळून घेते. तर पहा इथे 10 मिनिटं आपण हे असंच कारलं साईडला ठेवूया. तर चला आपण कारल्याला मीठ आणि लिंबू लावून ठेवलेलं आहे. तर 10 मिनिटं आपल्याला कारलं छान अगदी व्यवस्थित मुरून द्यायचं, म्हणजे जो कारल्यामध्ये जो कडूसरपणा असतो ना तो निघून जातो, कारण लिंबू आणि कारलं लावलं की त्याचा कडूपणा अगदी कमी होतो. तर आपण कारलं 10 मिनिटासाठी बाजूला ठेवलेलं आहे. तर आपण काय करणार आहोत, एक कढई घेतलेली आहे इथे मी. कढई घेतल्यानंतर आपल्याला गॅस पेटवायचा आहे. गॅस पेटवल्यानंतर गॅसवरती आपण ही कढई ठेवूया. कढई ठेवली की त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. 10 मिनिटं कारल्याला झालेले आहे. तर कारल्याला थोडंसं पाणी देखील सुटलेलं आहे. तर आपण काय करणार आहोत माहिती का, थोडंसं कारलं घ्यायचं आपल्याला हातामध्ये आणि त्यामधलं ना पाणी काढून घ्यायचं आहे. मिठामुळं कारल्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपण इथलं पाणी काढून घेणार आहोत कारल्यामधलं.
तर अशाच पद्धतीने ना इथे मी सगळ्या कारल्यांमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर इथे पहा, तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे तेलामध्ये आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे आहेत. छान शेंगदाणे तेलामध्ये खरपूस असे तळून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही, शेंगदाण्याची आपली साल निघालेली आहे, त्यामुळे शेंगदाणे अगदी व्यवस्थित तळलेले आहेत. तर हे शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. शेंगदाणे छान तळले खरपूस की आपण जी रेसिपी करणार आहोत त्यामध्ये मस्त अशी शेंगदाण्याची चव येते. तर चला शेंगदाणे एका ताटामध्ये मी काढून घेते. शेंगदाणे तळून घेतल्यानंतर आपल्याला कढीपत्ता सुद्धा तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. कढीपत्ता तळत असताना आपण त्यामध्ये कोथिंबीर सुद्धा तळून घेऊया. कढीपत्ता आणि कोथिंबीर छान असे कुरकुरीत मी तळून घेतलेला आहे, तर आपण काढून घेऊया. कोथिंबीर आणि कढीपत्ता धुतल्यानंतर पूर्णपणे त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे, नाहीतर तेलात खूप जास्त ते तडतड करेल. कोथिंबीर कढीपत्ता तळून घेतला की त्यामध्ये आपण कारली घालणार आहोत आणि कारली सुद्धा तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची आहे. तर चला एका साईडला कारली तळतात तोपर्यंत तुमच्या संग छान गप्पा मारते. नेहमी मी काय करते, व्हिडिओ शूट करते आणि त्यानंतर व्हिडिओला एडिटिंग वगैरे करते, मग नंतर व्हॉइस रेकॉर्ड वगैरे देते. पण म्हटलं की चला काहीतरी आपण नवीन प्रयत्न करूया, म्हणून मी डायरेक्ट शूट करायचं ठरवलं. म्हणजे रेसिपी करता करता तुमच्या संग छानशा गप्पासुद्धा मारता येतील. आणि तुम्हालाही माझे व्हिडिओ आवडतात की नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर तुम्ही खरंच नवीन आला असेल तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. ज्यावेळेस मी यूट्यूब चालू केलं ना त्यावेळेस मला यूट्यूबवर यायची अशी भीती वाटत होती की बाबा हे मला जमेल का की नाही का. पण माझ्या मागं सपोर्ट करणारे खूप सारे लोक आहेत, त्यांनी मला सपोर्ट करतात की तू कर, आम्ही आहे, तू कर, आम्ही आहे. म्हणून माझे जुने व्हिडिओ जाऊन पहा तुम्ही, मला काहीसुद्धा येत नव्हतं. पण हळूहळू जर आपण कोणतं काम करतोय आणि त्याच्यात जर आपल्याला छान यश मिळतंय तर पुढे जायला काय हरकत नाही. आणि तुमच्यासारखी एवढी प्रेमळ लोकं मिळतात ते त्यात काय अजून काय पाहिजे. तर चला कारली तेलामध्ये तळतात ते, तर कढई थोडीशी लाल झालेली आहे. तुम्ही म्हणताल की कढई फार जळाली, पण काय झालं, घरात माझं छोटं बाळ आहे, बाळ उठलं, मी गॅस बारीक करायची विसरले आणि तशीच बाळाकडे गेले, त्यामुळे कढई खूप लाल झाली. मग तेल थोडंसं नॉर्मल होऊन दिलं, मग त्यामध्ये कारली मी तळून घेतलेली आहे. तर कारलं पाहू शकता, कारलं सुद्धा तेलामध्ये अगदी छान क्रिस्पी झालेलं आहे. तर आपण कारलं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एका ताटामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे आणि आपलं हे सगळं थंड झालेलं आहे. तर त्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळे शेंगदाणे, कारलं हे सगळं घालायचं आहे.
हे सगळे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर आपल्याला 10 ते 15 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत.
लसूण घातला की त्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा मिरची पावडर घालायची आहे. 1.5 चमचा मिरची पावडर घातल्यानंतर 1.5 चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तुम्ही मिरची पावडरच्या ऐवजी त्यामध्ये मिरच्या घातल्या तरी चालणार आहे. तर हिरवी मिरची घालायची असेल तर तीसुद्धा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर पाहिजे 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर, 1.5 चमचा मिरची पावडर, त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा भरून आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातला की आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चाट मसाला घातला की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक लक्षात घ्या, आपण कारल्यालासुद्धा मीठ लावलं होतं, त्यामुळे इथे बेताने मीठ घाला. मीठ घातलं की आपल्याला मिक्सरमधनं ही जाडसर चटणी वाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे मी शेंगदाणेसुद्धा अर्धे अर्धे ठेवलेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला ही कारल्याची चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्ही ही चटणी काचेच्या बरणीमध्ये ठेवली तर अगदी महिनाभर छान अगदी आरामात टिकते. नक्कीच तुम्ही या पद्धतीने कारल्याची चटणी करून पहा.
तर मस्त आपली ही कारल्याची चटणी तयार झालेली आहे. अगदी महिनाभर टिकते. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची म्हणजे छान अगदी महिनाभर सुद्धा फ्रीजच्या बाहेर आरामात टिकते. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.